साक्रीत एकाच वसाहतीत चोरट्यांचा घरफोडीचा चौकार, सोन्याच्या दागिन्यासह हजारोची रोकड लंपास. साक्री शहरातील एकाच वसाहतीत चोरट्यांनी रात्री धुमाकूळ घालत चार घरे फोडली आहे. या चार घरामध्ये चोरट्यांच्या हाती सोन्याच्या दागिन्यासह रोकड लागली आहे. विहीरगाव येथे प्राथमिक शिक्षक असलेले देवानंद बाबूलाल ठाकरे हे पत्नीसह सासरवाडीला गेले असता त्यांच्या रुपाईनगर येथील बंद घराचे कुलूप तोडून, लोखंडी कपाटाचे कुलूप तोडून चोरट्यांनी मोठा ऐवज लंपास केला. लोखंडी कपाटात ठेवलेले सोन्याचा नेकलेस पंधरा ग्रॅमचा, सोन्याच्या दोन अंगठ्या आठ ग्रॅमच्या, सोन्याचे झुमके आठ ग्रॅमचे, सोन्याची चैन नऊ ग्रॅम आणि मंगलपोत पाच ग्रॅम, सोन्याचे पान तीन ग्रॅम यासह वीस हजार रुपये रोख असा एकूण अडुसष्ट हजाराचा ऐवज चोरट्यांनी वीस नोव्हेंबर मध्यरात्री ते पहाटे दरम्यान लंपास केली आहे. रुपाईनगर येथील रहिवासी गंगाराम संपत चौरे, दिनेश गुलाब अहिरे, सुभाष मंगळू गावित, विशाल बाबूलाल जाधव यांचेही बंद घरे चोरट्यांनी फोडले, परंतु त्यांचा काय मुद्देमाल चोरी गेला हे मात्र कळू शकले नाही. सदर चोरीचा फिर्याद साक्री पोलीस स्टेशनला देण्यात आली असून पोलीस प्रशासन चोराच्या मागावर आहे.
बोल.
मी सव्वा अकराला इथून घरातून निघाली. आई आणि वडील माझे, आम्ही तिघं बरोबर निघालो. मी शाळेत गेली, ते गावाला गेले. नंतर मला बरोबर तीन वाजता फोन आला भाडेकरूंचा की तुमचा दरवाजा उघडा आहे. मी तात्काळ लगेच आली, पाहिलं तर कुलूप तोडलेलं, कपाट तोडलेलं.
काय सामान गाळ झालं?
माझी किरकोळ रक्कम गेली.
किरकोळ रक्कम गेली.